नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 3 तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये या दोन्ही ठिकाणी 3 तारखेला आपण पाहत आहात, दोन्ही ठिकाणी 3 तारखेला दोन चक्राकार लो प्रेशर तयार झाले, एक चक्राकार वाऱ्याचा दाब तयार झाले. त्यामुळे काय आहे, महाराष्ट्रामध्ये येत्या 9 ते 10 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे. तसेच 11 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे, कारण या दोन्ही समुद्रामध्ये दोन चक्राकार दाब तयार झालेले आहेत. हे दाब 3 तारखेपासून तयार झालेले आहेत आणि तो दाब भुवनेश्वर ते विशाखापट्टणम या ठिकाणी तयार, तो विशाखापट्टणम या ठिकाणी तो येत आहे आणि तसाच तो मुंबई अहमदाबाद त्या अरबी समुद्रामध्ये त्या ठिकाणी तो तयार होत आहे आणि तसाच तो पूर्ण तसा पूर्ण काय होतो अरबी समुद्रामध्ये जातोय आणि परत 5 तारखे ते 6 तारखेपासून परत रिव्हर्स अरबी समुद्रामधून मुंबईच्या किनारपट्टीजवळ येत आहे. त्यामुळं काय महाराष्ट्रामध्ये 5, 6 आपण पाहू शकता 6 तारखेपर्यंत तो अरबी समुद्रामध्ये चालला आहे आणि परत त्याचा दिशा ही परत महाराष्ट्राच्या दिशेने तो चक्राकार लो प्रेशर येत आहे. तो 7-8 तारखांना मुंबईच्या किनारपट्टीजवळ येत आहे. त्यामुळं परत महाराष्ट्रात 9, 10 आणि 11 या तारखांना पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 13 तारीख 10 तारखेपर्यंत आहे, 11 तारखेला पण काय आहे, परंतु हे 11 तारखेपर्यंत आपल्या शेतातील काही जे काम आहेत आपल्या उगीची टायमाला करून घ्या, कारण परत 15 तारखेपासून येणाऱ्या 15 तारखेपासून परत काय झालेलं आहे, 15 तारखेला परत एक बंगाल उपसागरामध्ये परत एक लो प्रेशर तयार झाला आहे 15 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्याचा प्रभाव हा परत महाराष्ट्रामध्ये पाऊस येण्यास कारणीभूत ठरणार आहे. पण तो लो प्रेशर हा कंटिन्यू राहत नाही, त्यामुळे पावसाचे प्रमाण हे कमी जास्त होत आहे. त्याचा प्रभाव हा 16 तारखेला लो प्रेशरचा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला 16 तारखेला त्याचा प्रभाव खूप जाणवणार आहे. तर शेतकरी मित्र 15 तारखेला जो लो प्रेशरचा प्रभाव जाणवायला सुरू होणार आहे आणि तो 16 तारखेला लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये आहे. तो सध्या कर्नाटक, तेलंगणा, तसेच छत्तीसगड ह्या राज्यामध्ये 15 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात हा 16 तारखेला, किती 16 तारखेला आपल्याला परत महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव जाणवायला सुरू होणार आहे. कारण 16 तारखेला महाराष्ट्रामध्ये मुंबई, जालना, संभाजीनगर तसेच दक्षिण महाराष्ट्र, नाशिक, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाला 16 तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 16 तारखेपासून जो पाऊस सुरू होणार आहे, सध्या तरी अपडेट 16 तारखेपर्यंत आहे. आणि याचा हा पाऊस मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्र यात आणि मुंबई कोकण गोवा या भागामध्ये 16 तारखेला पावसाचा चांगला जोर राहणार आहे. विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे, परंतु पाऊस राहणार आहे. तरी सध्या तरी शेतकरी मित्र हा पाऊस येणाऱ्या 16 तारखेपासून म्हणजे 16 ऑक्टोबरपासून जोरदार पावसाला ते सर्वसाधारण पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस सरासरी 20 तारखेपर्यंत, 20 ऑक्टोबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस दिवाळीमध्ये चांगल्या प्रकारे राहण्याचा अंदाज या SM model दिला आहे. त्यासाठी आपण काय करायचं शेतकरी मित्र, आता सध्या 10-11 तारखेपर्यंत जरी पावसाचे वातावरण हे स्थानिक स्वरूपाचा नॉर्मल पाऊस पडणार आहे, तरी पण आपण सोयाबीनची काढणी हे करून घ्या. कारण एकदम पावसाचे खूप एकदम असे एकदम अति एकदम उघडीप राहणार नाही, राहणार आहे बऱ्याच जिल्ह्यात व एक नॉर्मल पावसाचा शिडकाव होणार आहे. त्यामुळे आपली सोयाबीन काढून घ्या. परत 16 तारखेपासून पावसाला चांगल्यापैकी सुरुवात होण्याचे जास्त संकेत आहेत. तरी शेतकऱ्यांना अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.